नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 20 August 2025, वार बुधवार, सकाळचे वाजले 9:30 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, हा ट्रॅक्टरचा सेपरेट व्हिडिओ आहे. ट्रॅक्टरमधील सरासरी बाजारभाव जाणून घेणार आहे मित्रांनो. त्याआधी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर बांगलादेशमध्ये आपला कांदा पोचलाय आणि तेथील बांगलादेशचे जे बाजारभाव वाढले होते बांगलादेशमध्ये, तिथं भारतीय कांद्याला जास्त पसंती देत भारतीय कांदा चांगल्या प्रमाणात विकू राहिला आणि तिथले बाजारभाव थोडे स्थिर झाले. म्हणजे जे बाजारभाव वाढले होते तेथील लोकांना जे बाजारभाव जास्त वाटत होते किंवा परवडत नव्हते ते बाजारभाव सरासरी आवाक्यात आले आणि भारतीय कांदा तिथे गेल्यामुळे जर सरासरी कांदा बाजारभावात बदलले. तर मित्रांनो, आपल्या कांदा बाजारभावात आज इकडे काय बदल झाला आणि किती बाजारभाव आपल्याकडे वाढणार आहे किंवा किती बाजारभाव आपल्याकडे सरासरी राहतील याचा सरासरी अंदाज आपण देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टरमधील बाजारभाव तुम्हाला सगळ्यात जास्त हायेस्ट लोएस्ट सरासरी कांदा, गावठी कांदा, मीडियम क्वालिटीचा कांदा, गोल्टा क्वालिटीला काय बाजारभाव आहे आणि बांगलादेशमुळे कोणत्या क्वालिटीच्या कांद्याला सगळ्यात जास्त मागणी आहे ते आज तुम्हाला व्हिडिओत बघायला मिळणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा मित्रांनो. आपण पहिले पिकअपचा व्हिडिओ टाकलाय, आता 10:30 वाजता आपण ट्रॅक्टरचा व्हिडिओ टाकणार आहे. अशा प्रकारचे ट्रॅक्टरचे आता सरासरी निलावाला सुरुवात होईल. व्हिडिओ बघा मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या फार्मासेटला फॉलो करा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेणार आहे. कांदा क्वालिटीनुसार मीडियम क्वालिटीला, गोल्टाला आणि कांद्याला काय सरासरी कांदा बाजार आहे आपण जाणून घेणार आहे. ट्रॅक्टरमधील कांदा निलाव आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सविस्तर कांदा बाजार स्किप करता बघा. प्रत्येक ट्रॅक्टरपाशी जे निलाव चालतात ते आपण पहिल्या शेडमधील, दुसऱ्या शेडमधील बघणार आहे. धन्यवाद. 1400 रुपये गेला. ठीक आहे, 1400 रुपये कांदा गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी आहे मीडियम साईजमध्ये कांदा. क्वालिटी बघू शकता. 1400. किती गेला माऊल्या? 1425 रुपये, 14.25. क्वालिटी कलर बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कलर थोडा बरा आहे कांद्याला, हलका भारी मीडियम मिक्स थोडा. 1425 बेड. 1430. ठीक आहे, 1430 रुपये गेला कांदा. क्वालिटी कलर बघू शकता. कुठले दादा कांदे कुठले?
आंतरवेदी.
काय परिस्थिती कांद्यांची आजची?
कांदे खराबच होऊ राहिले हो.
पण मार्केटची काय परिस्थिती आज?
मार्केट कालच्या पेक्षा डाऊन.
कालच्या पेक्षा डाऊन आहे थोडं, तरी साधारणतः 50-100 रुपये?
नाही, 200 रुपये.
200 रुपयेपर्यंत डाऊन आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, अशी परिस्थिती. याच्या आधी काय भाव गेला होता तुमचा कांदा?
कालचा ट्रॅक्टर भरेल होता तो 1575 जायला.
आणि आजचा?
1430.
ठीक आहे, 100-150चा फरक आहे. ओके. मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कांदा, कलर क्वालिटी बघू शकता. क्वालिटी चांगली आहे, जवळपास 50-55 प्लस साईज आहे. किती गेला माऊली?
1563 रुपये. कुठला आहे दादा kanda? मांगी तुंगीचा kanda आहे. 1563. साईज कलर चांगली.
1500.
1501 रुपये, 1501 रुपये, 1501 रुपीज. kanda क्वालिटी चांगली मित्रांनो, मीडियम साईजमध्ये 40-45 प्लस साईज आहे. कुठले दादा? मात्रेवाडी. बियाणं कोणतं आहे आपलं?
भाऊ, हे ओम गायत्री नर्सरी.
ठीक आहे. kanda चांगला आहे का अजून? बरं, ठीक आहे, धन्यवाद. किती गेला माऊली? 1526 रुपये, 1526. kanda क्वालिटी कलर बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. कुठले काका? कोकणगाव. बियाणं कोणतं आहे आपलं? ठीक आहे. याच्या आधी काय भाव गेला होता काल, परवा, मागच्या आठवड्यात? पहिल्यांदा आणले का? ठीक. किती गेले दादा?
15.
1502. कुठला आहे kanda?
मातेरेवाडी.
मातेरेवाडी, 1502 रुपये. 1448. कुठला kanda आहे? ठीक आहे, पालखेड डॅमचा kanda आहे. 1448 रुपये. kanda क्वालिटी बघू शकता, 1448 रुपये. पालखेड. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो kanda कलर क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये साईज आहे याची, 50 प्लस साईज आहे सगळी kanda क्वालिटीची. 1935 रुपये आतापर्यंतचा हायेस्ट मित्रांनो ट्रॅक्टर आणि पिकअप मधील 1935 रुपये. क्वालिटी बघू शकता, 1935. कुठले दादा? बियाणं कोणतं आहे आपले? प्रसाद गुलाबीचा kanda आहे. ठीक आहे, 1935, 1935 रुपीज. गोल्टा काय भाव गेला हो दादा? 1100 रुपये. गोल्टी मित्रांनो, मीडियम साईज मध्ये गोल्टी. क्वालिटी बघू शकता, दत्तनगरची गोल्टी आहे. दत्तनगर कुठं आलं दादा?
आपण.
अबोना. ठीक आहे. किती आहे? 11. ओके. माऊली, किती गेलो?
1860.
1860 रुपये. कुठला kanda आहे?
बेंदीपाडा.
बेंदीपाडाचा kanda आहे मित्रांनो, 1860 रुपये, 1860 रुपीज. kanda कलर क्वालिटी बघू शकता, साईज मीडियम साईज मध्येच आहे, पण कलर डार्क कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणते दादा हे?
घरचं आहे.
घरगुती बियाणं आहे. कसं काय kanda परिस्थिती? चाळीमध्ये आहे का?
हा, चाळीमध्ये.
किती किती टक्के खराब व्हायला लागला आता?
एक टक्का, म्हणजे एक जाळी निघले.
फक्त?
एक जाळी निघली.
ठीक आहे, एक जाळी निघाले. क्वालिटी चांगली भाऊ, टिकवण क्षमता चांगली हो. माऊली, किती गेला? 1316. गोल्टा आहे मित्रांनो, 1316 रुपये, 1316 रुपीज. कुठले? बेंदीपाडा. बर, कुठं बघू मित्रांनो, हा kanda पण बेंदीपाडाचाच आहे. काय भाव गेला दादा? 1500 रुपये. मीडियम साईज मध्ये kanda आहे मित्रांनो, गोल्टापेक्षा हा गोल्टाच म्हणता येईल याला पण. 1500 रुपये पूर्ण. कुठले? बेंदीपाडा, तालुका कळवण.
कळवण.
किती गेले दादा? 1431. कुठले कांदे? चिंचखेडचे कांदे 1431 रुपये, 1431. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे चिंचखेड. काय भाव गेले काका हे?
1485.
1485 रुपये, 1500ला 15 रुपये कमी राहिले. कुठले? बीडचे कांदे. ठीक आहे, 1485 रुपये.
मित्रांनो, कांद्याचा कलर बघू शकता, साईज बघू शकता आणि डार्कनेस बघू शकता कांद्याचा. पूर्णपणे ड्राय माल आहे, कोरडा माल आहे, खळखळा वाजू राहिला. किती वाजले, किती गेले बघू. 2023 आतापर्यंतचा हायेस्ट आहे मित्रांनो, 2023 रुपये. द्या शिक्का द्या. दादा, कुठला कांदा आहे?
भेंडीपाडा.
बेंदीपाडा. बियाणं कोणतं आहे आपले?
गुलाबी परसाद.
प्रसाद गुलाबीचं बियाणं आहे मित्रांनो. कांदा कलर आणि क्वालिटी बघू शकता. 2023 रुपये गेला, आतापर्यंतचा हायेस्ट आहे. ठीक आहे. कांदा चाळीमध्ये का?
हा,
चाळीमध्ये किती टक्के खराब निघाला याच्यामध्ये?
काय नाही, एक जाळी.
एक जाळी निघाली फक्त एवढ्या याच्या मागे. ठीक आहे. जवळपास 30 क्विंटलचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, एक जाळी खराब. टिकवण क्षमता चांगली आहे कांद्याची. ठीक आहे. बेंदीपाडा, कळवण. गेला गोल्टा?
1422.
1422 रुपये. गोल्टा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1422 रुपये, 1422. कुठले?
भेंडीपाडा.
बेंदीपाडा. ठीक आहे, कळवणचाच आहे मित्रांनो, 1422 रुपये. किती गेले माऊली? ओ शेठ, किती गेले? 2051. शेठ, तुम्ही नादच केला थेट. 2051 रुपये. पावती दाखवा. 2051, सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, गावठी माल आहे. 2051 रुपये आजची पावती आहे. बियाणं बियाणं कोणतं आहे दादा हे? ओके. किती गेले?
2112.
2112. सुपर क्वालिटी मध्ये आतापर्यंत हायेस्ट 2112 रुपये. हायेस्टच निघतो काय यांचा आज?
हायेस्ट हायेस्ट आज.
कुठले दादा?
आजचा हायेस्ट.
बेंदीपाडा, 2112 रुपये, सुपर क्वालिटी. बियाणं कोणतं आहे आपलं वापरेल?
गुलाबी.
हे किती खराब किती निघाले एवढं ट्रॅक्टर माग तुमचं?
चार जाळ्या.
चार जाळ्या म्हणजे जवळपास 1 क्विंटलच्या आसपास निघालो. बर. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 2112 रुपये, 2112 रुपीज, 2112.
झाला नाही ना.
1551, 1550 रुपये, 1551 रुपये. कांदा क्वालिटी ॲव्हरेज मध्ये मित्रांनो. कुठले भाऊ? पाडे, निळवंडी पाडे. बर. माऊली, किती गेला? 1561 रुपये. मित्रांनो, याला पण कलर चांगला आहे, थोडा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. 1561 रुपये. कुठले? पालखे. किती गेला हो दादा? 1480. 1500ला 20 रुपये कमी. मीडियम साईज मध्ये कांदा क्वालिटी बघू शकता. 1580 रुपये. हे 1480, सॉरी. भाऊ, किती गेला हो?
1500 रुपये.
1500. कुठला आहे कांदा?
वावी.
वावीचा कांदा आहे मित्रांनो, 1500 रुपये ट्रॅक्टर मध्ये. काय भाव गेली दादा गोल्टी? 1200. कुठली गोल्टी?
सुरगाणा.
सुरगाणा. ठीक आहे मित्रांनो, सुरगाण्याची गोल्टी 1200 रुपये गेली गावठीमध्ये. ओके. कांदा विकला काय अजून?
कांदा आहे.
ओके. किती गेले?
1370.
1370 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये कांदा आहे, 1370 रुपये.
भाऊ किती गेले हो?
1451.
1451. देवठाण कुठं आलं?
आपल्या वनाऱ्यापाशी, जिरोळा साहेबाच्या गावापाशी.
ओके, चालेल. 14 1 बर, 1450 रुपये.
1451. 1481.
1481 रुपये, 1481. कुठले दादा कांदे? करंजखेडचे कांदे, 1481 रुपये. किती गेला हो माऊली? मीडियम साईजमध्ये मित्रांनो, कलर क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. हा, 1740 रुपये, 1740, 1740 रुपीज, 1740 रुपये. कुठले भाऊ?
कुमसाडी.
तालुका? तालुका कोणता आपला? कळवण तालुका. ठीक. किती गेले दादा?
1500 काय रुपये.
बर, वडणे. काय भाऊ गेले काका? किती गेले? 2000. दाखवा पावती. 2000 रुपये आलाय मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीचा कांदा आहे. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1920 रुपये मित्रांनो, 2000 नाही, 1920 रुपये.
1499.
1499, 1500 रुपये जवळपास. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. 1499 रुपये, 1499. कुठले दादा?
वडनेर.
वडनेर.
1525.
1525, 15.15. गाव कोणतं? मातेरवाडी. ठीक.
1531.
1531 रुपये, 1531, 1531 रुपीज. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कांदा 50 प्लस आहे. कुठले दादा? देवपूर. भाऊ किती गेला हो?
1480.
1480 रुपये, 1480. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी आहे. 1480 रुपये. कुठले?
वडनेर बरं.
वडनेर. गोळा माल आहे मित्रांनो पूर्ण, जवळपास 65-70 प्लस साईज आहे कांद्याची. गोळा माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली?
1906.
1906 रुपये. कुठला आहे कांदा?
सारोळा.
सारोळ्याचा कांदा आहे. सगळा निवडून आणले का? सगळा असाच कांदा, पूर्ण असा कांदा आहे. ठीक आहे, 1906 रुपये. काय भाव गेले?
99.
1499. 14 आहे का? कोणता आहे?
हा 15.5 गेला.
हा 15.5 आहे. ठीक आहे, 15.5 रुपये, 1550 रुपये. कुठले दादा? बोराळे. ठीक आहे, 1550 रुपये. माऊली किती गेला हो? हा, 1526 रुपये, 1526 रुपये गेला मीडियम साईजमध्ये. कुठले कांदा आहे? देवपूर. बरं, ठीक आहे. आप्पा काय परिस्थिती कांदा?
बरी.
बरी. ठीक. काय बघायला गोल्टी? 1240 रुपये मित्रांनो गोल्टी आहे, 1240 रुपये, 1240 रुपीज. कुठली दादा गोल्टी?
आंबेवणी.
आंबेवणी गोल्टी. काय बघायला दादा? किती गेले? 1400. कुठले कांदे? देवपूरचा कांदा आहे, 1400 रुपये. मीडियम साईजमध्ये 1400 रुपये. 1452 रुपये. सुकापूरचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, गावठीमध्ये कांदा आहे, 1452 रुपये सुकापूर.
काय गेली गोल्टी दादा? ओ गोल्टी किती गेली? हा, 1151, 1150 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी गोल्टी 11.5. किती गेला दादा?
1600.
1631 रुपये, 1631 रुपये गेला. पावती कांदा बघू शकता, 1631 रुपये. कुठले दादा?
वडनेर बाहेर.
वडनेर. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आपण ट्रॅक्टरमधील कांदा बाजारभाव बघितले. जवळपास कांदा बाजारभाव परिस्थिती 2100 2125 रुपयेपर्यंत आपल्याला आहेच बघायला मिळाला. आणि सरासरी कांदा बाजारभाव जे चालू आहे 14, 15, 16 रुपयेपर्यंत चालू आहे कांदा बाजारभाव परिस्थिती. मित्रांनो, इथून पुढच्या आठवड्यात काय राहील ते आपल्याला बघायला मिळणारच आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सगळ्यात पहिले फॉलो करून घ्या, सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या काळात ज्या तुम्हाला अपडेट आहे त्या वेळोवेळी नोटिफिकेशनचे ऑन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ज्या अपडेट आहे दररोजच्या त्या बघायला मिळणार आहे. आणि गोल्टा क्वालिटीचं मित्रांनो, गोल्टा क्वालिटी जे चालू आहे ते गोल्टा क्वालिटी चालू आहे 12, 13, 14, 15 रुपयेपर्यंत गोल्टा. सुपर क्वालिटी गोल्टा 14 ते 15 रुपयेपर्यंत चालू आहे. सरासरी गोल्टी 11, 12, 13 रुपयेपर्यंत. मित्रांनो, दररोजच्या तुलनेत कांदा बाजारावर सरासरी थोडी घट झाली. बाकी आहे जे सुपर क्वालिटीचे कांदा आहे ते चांगल्या प्रकारे जाऊच राहिले, 2000 2100 रुपयेपर्यंत ते जाऊच राहिले. फक्त सरासरी जे कांदा बाजारभाव आहे त्याच्यात थोडी 5-50 रुपयाची घट आहे, जास्त नाही. तर अशा प्रकारचे कांदा बाजारभावात आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि अजून पण तुम्ही आपला टोमॅटोचे बाजारभाव बघितले नसेल तर याच चॅनलवरती टोमॅटोचे दुपारी बाजारभाव येत राहतात, ते पण बघा, तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.